आहे तो डायलॉग मार ना, ते काय ते वाटव वगैरे काय ते ते डायलॉग तो तेली तेली काय ते डायलॉग होता ना.
तो काय और देखूंगा.
हा
अरे बाबा,
और देखूंगा दुनिया झुकती है.
दुनिया दुखते दुकानावाला चाहिए.
हा तो डोका माझ्या मारतील काटली.
हो, ते म्हणायचं
तर दादानं काय म्हणायचं ते डायलॉग?
दादाला म्हणायचं काय माहित आहे?
हा हा काय हा काय म्हणायचं?
येईना झालं. मग बोलतो रे बकरा.
आधी पेरू काढायचंच आहे तुला, म्हणजे त्याशिवाय तू बोलणार नाहीस तर.
मग आलं मोडला येतो तो पुढे नका काय.
<laughs> आई जावारा आव सावारो मरता हा नुसतो. ए आई हा तू हलव ना, पेरू पाडायचा आपल्याला ना.
वर चढणी ती काठी दे मला ये.
हा हलव जोरात हलव, बघूया. हा हलव हलवच्या मारी डोमी. मग इंजेक्शन घेतल्यावर डॉक्टरकडे गेल्यावर मस्त काय बोलायचं आता. हलव तू आणि वर नारळ पण हलव. हा नारळ पडले पाहिजेत. हे बघ मग नारळ पडले पाहिजेत. हलव एवढ्या जोरात. हा बघू.
पडत नाही ना,
हा बरोबर बघा बघा. हा मग व्हेरी गुड व्हेरी गुड. मग हा
पण दोन आहेत ती पाडणार. मी ती काठी देते, ती काठी दे.
पाडणारच ना, काय पण झालं तरी पाडणारच तू. <laughs> म्हणजे काय पण झालं तरी पाडणारच ना.
देते.
हा देव, हा झोपटा देव.
हा हा दे.
हा धर, हा घे.
दीक्षाचा आहे तो, दीक्षाचा दीक्षा काढतो त्या त्या दीक्षाच्या काठी आहे त्या.
हा डिक्षाचा ना. हा डिक्षा. हा मग हा हे आमच्या आईच कॉमेडी आणि तुम्ही म्हणता santosh teli कॉमेडी.
दीक्षा येतात
आता कोण कॉमेडी आहे ते तुम्हीच सांगा. मग बघा.
संतोष केली आणि
हा डायलॉग मार, डायलॉग मार. हा santosh teli. हा पुढे बोल बोल. <laughs> हा, बोल तू.
आई गे काय बोल.
santosh teli हातावर बेली काय ते म्हणतीस ते बोल.
संतोष केली बाबा
हा ते छोछोखोर काय ते ते बोल.
वाटवगर
हा बघा. हलवा हलवा जोरात. हा very good very good very good. एक पडला आहे. हा बघ एक पडला. हा बघा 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 आटापिटा. मी आत्ता सुटलोय झोपून, डबल बाऱ्या होत्या.
काय तुला झाला काय? हा माझी काय किंमत करतोस काय?
<laughs> हा काय ते किंमत करतोस काय? हा तुला काय वाटलं? हा हा काढ अजून एक आहे तिथं. आणि नारळ पण काढा वरती, लय नारळ आहे ते बघ किती पाहिजे ते. अशीच काठीवर जाऊ देत. हा बरोबर आहे.
या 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 फणसाची भाजी सकाळीच फणस काढून आणलेली आहेत दोन, काही समजली. आता त्याची मी भाजी दिवसभर खाणार, वर्षात नाही एकदा. <laughs> अगदी अगदी बेसुमार भाजी खाणार, काय बी होऊ देत. आणि आज आहे शुक्रवार, त्यामुळं अं, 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 कापू कापू कोंबडो कोंबडी वडे, आहा एक नंबर आमच्या आई बनवते कोंबडी वडे. आहा हा हा बाप रे बाप रे बाप, जबरदस्त. हा आणि मग काय, तुम्ही या, काय समजली तर तुम्ही पण या. गणपतीचं आमचं मंदिर बांधलेलं होतं गावी, त्याच्या जीर्णोद्धाराला, प्रथम जीर्णोद्धाराला मी आलो होतो. खूप एन्जॉय चालू आहे. काल क्रिकेट खेळलो, आज आता डबलबारीची भजनं आहेत, कीर्तन आहे. Okay, all the best, bye bye, भेटूया.